दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता प्रज्ञा करुणा विहार, देगावचाळ, नांदेड इथं 75वा संविधान दिवस अमृत महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध भगवान बुद्ध व भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस दीप, धूप व पुष्प अर्पण करून झाली. सर्व उपस्थित मान्यवरांनी अभिवादनानंतर त्रिशरण पंचशील ग्रहण केले. त्यानंतर संविधानाच्या उद्देशिकेचं सामूहिक वाचन करण्यात आले. उपस्थित विद्यार्थ्यांनी संविधान, बुद्ध विचार आणि सामाजिक बांधिलकी या विषयावर आपली मनोगते व्यक्त केली. भारतीय बौद्ध महासभा शहर शाखा नांदेडचे उत्तर संघटक आयुष्मान सुभाष लोखंडे यांनी मार्गदर्शन करत संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपासिका चौत्राबाई चिंतोरे यांनी भूषवले. प्रास्ताविक व सूत्रसंचालन उपासिका शिल्पा लोखंडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन रेखाताई हिगोले यांनी केले. सरत्नतय गाथा घेऊन आणि उपस्थितांना पेढे वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमास उपासिका सुमनबाई वाघमारे, आशाबाई हाटकर, शीलाबाई राघोजी सातोरे, निर्मलाबाई पंडित, पारुबाई हिंगोले, रेखाबाई पंडित, शीलाबाई रामा सातोरे, लक्ष्मीबाई गोडबोले, सोनाबाई राजभोज तसेच परिसरातील महिला, पुरुष, उपासक, उपासिका, विद्यार्थी आणि लहान मुलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.